नमस्कार ताईंनो, तर आज बत्तीस इंच छातीचा प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग आपण बघणार आहोत. तर चला कटिंग करूया. डबल फोल्ड कपडा घेतलाय आणि तो चार फोल्ड मी आता करून घेतलेला आहे. बंद बाजू माझ्या साईडने आहे. ब्लाऊजची उंची टाकून घेतली सोळा इंच, रेडी पंधरा इंच आहे, तर एक इंच प्लस आपल्याला वाढून घ्यायची. त्यानंतर आपण छातीचा चौथा भाग टाकणार आहोत. आठ इंच प्लस दोन इंच टक्स पॉईंट, आठ इंच दोन इंच टक्स पॉईंट, त्यानंतर एक इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर शोल्डर टाकायचे आहे साडेपाच इंचावरती, मोंढा घ्यायचा आहे पावणे सहा इंचावरती आणि मोंढ्याला गोल आकार देण्यासाठी, शेप देण्यासाठी जो पावणे सहाचा अर्धा करायचा आहे आणि तिथून मार्किंग करून आपल्याला असा गो गोलाई द्यायची आहे सव्वा इंचावरती आणि सव्वा दोन इंचावरती आपल्याला समोरचा गळाची रुंदी मार्किंग करायची आणि उंची गळ्याची साडेसहा इंचावरती मी घेणार आहे. पंचकोनी गळ्याचा आकार मी इथं देऊन घेतला आहे बघा. आणि त्यानंतर समोरच्या गळ्याच्या खाली साडेतीन इंचावर मार्किंग करून आणि नंतर उभी आपल्याला चार इंचावर मार्किंग करायची आहे. आणि जे दोन इंच आपण टक्स पॉईंटसाठी काढले होते ते टक्स पॉईंटसाठी कमरेच्या साईडला टाकून आणि वरती असा प्रिन्स कट आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. आणि आता खालचा आपला जो कपडा आहे तो लेवलमध्ये कट करून घ्यायचा आहे आपल्याला आणि मोंढ्याच्या साईडनं आता कटिंग करून घ्यायची आहे कपड्याची.
मग मिस्त्री जर आणला मग एका दिवशी चार भांडे पीठ करते मी. महिन्याचे पगार देतो म्हणजे
गळ्याला आपण मार्किंग करून घेऊ. मागचा पुढचा गळा दोन पार्ट आपण याच्यात काढलेले आहेत बघा.
लावलेले एका असतात का ते काढायचं, मग थोडं वर शेत करायचं, खाली वरती करायचं नाही.
दोन्ही पार्ट आता आपण वेगळे करून घेऊया. समोरचा पार्ट आता हा कट करून घेते मी. इथून कट करून घ्यायचं आहे बघा आपल्याला सरळ प्रिन्स कट शेप. आणि त्यानंतर हा जो टक्स आपण टक्स पॉईंट आहे तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. खूप सोपी पद्धत आहे ताईंनो, खूप छान असा हा प्रिन्सेस कट ब्लाऊज बसतो ह्या पद्धतीने. आता आपण बॅक नेक घेऊया, मागचा मागचा पार्ट. आणि जे दोन इंच आपण टक्स पॉईंटला टाकले होते ते आता दोन इंच आपल्याला याच्यातून आपल्याला दीड इंच कपडा काढून घ्यायचा आहे बघा.
जे टक्स पॉईंटला आपण टाकला होता तो शिल्लकचा कपडा आपल्याला मागच्या भागातून काढून घ्यायचा आहे या पद्धतीनं. आणि या ब्लाऊजला मी डिझाईनचा गळा टाकणार आहे, त्याचा सेपरेट व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. तर अकरा इंचावरती मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि अडीच इंचावरती रुंदीची आणि चौकोन असा तयार करून घेतला आहे.
समजा
आता याची स्लीव्ज आपल्याला नवीन जी निघलेली आहे ट्रेंडिंग इंस्टाग्राम साडीवरची, ती स्लीव्ज आपल्याला याची टाकायची लांब हाताची.
त्याच्यामध्ये बायको टाकली
तर अस्तरचा यूज मी करेल किंवा नाही करेल याच्यात, तरी पण आपण अस्तर काढून घेऊया. मोंड्याच्या साईडने लावूया अस्तर आणि खालच्या साईडने विदाऊट अस्तर ठेवायचा आहे बाहीला. इथं मी मापं टाकून घेतलेत बघा बाहीचे.
त्याला काय प्रस्थान
आणि आता कपडा कट करून घ्यायचा आहे अस्तरचा आपल्याला बाहीचा. इथं आपल्याला मार्किंग करायची मध्यावर बाहीच्या. आता आपण ब्लाऊज पीसवरती कटिंग करून घेऊ. खूप सिल्की पीस आहे. पहिले आपण ही लेस काढून घेऊया. लेसपासून अंतर एक इंच कपडा सोडून नंतर आपल्याला लेस कट करून घ्यायची आहे.
कोण कोणा
त्यानंतर आपण आता बॅक नेक काढून घेऊया.
फरशी बसवायले
खालचा कपडा सरळ करून घेतलाय.
परदेश कोणी घेतले की फरशी
व्यवस्थित कपडा करून घ्यायचा आहे आपल्याला. आता दोरी फोल्ड केलेला आहे, बंद बाजू माझ्या साईडनं आहे. त्यानंतर आता आपण याच्यावरती बॅक नेक ठेवून घेऊया किंवा बाही. तर बाहीचं माप आहे बघा दहा इंच, दहा इंच बाहीचं माप आहे. तर मोंड्याच्या साईडने मी अस्तर यूज करणार आहे आणि खाली नाही करणार आहे.
किती आहे
तर आपण थोडासा अंतर कपडा ठेवून कट करून घेऊया बघा बाही
पहिले
अशा पद्धतीने. समोर तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओसुद्धा सेपरेट पडणार आहे ताईंनो, कशा पद्धतीने मी स्टिचिंग करते.
खाली गेलं वर उचलं
तीन पार्ट आपले ह्या ब्लाऊजचे पडणार आहेत, एक कटिंगचा, एक स्टिचिंगचा आणि एक बॅक नेकच्या डिझाईनचा. एका याच्यात जर घ्यायचं म्हणलं तर खूप मोठा व्हिडिओ होतो, त्यामुळे आता आपण याच्यात बॅक नेक काढूया.
तुझा आहे.
शिल्लक कपडा सोडून आपल्याला आता कट करून घ्यायचं आहे.
माझ्यात करून
कपडा कट करून घेतलाय मी आता बघा. त्यानंतर आपले समोरचे जे पार्ट आहे ते मी कट करून घेणार आहे. बॅक साईड आपली कट झाली, याचा सेपरेट व्हिडिओ डिझाईनचा तुम्हाला येईल. बाही पण कट झाली. आता आपण जे फ्रंट साईडचे पार्ट आहे ते कट करून घेऊया. लांब बाही असल्यामुळे ब्लाऊज पीसचा कपडा थोडा ॲडजस्ट करावा लागणार आहे.
असे आता पाच हात आहेत संडास मागे.
तर फ्रंटचा पार्ट आपण ठेवून घेऊया समोरच्या गळ्याचा. त्यानंतर आपण कटिंग करून घेऊ.
हो.
ॲडजस्ट करते बघा मी कपड्याचा ॲडजस्टमेंट करते. थोडासाच कपडा आपला बाकी आहे. लांब स्लीव्ज घेतल्यामुळं थोडा कपडा आपल्याला कमी पडतोय आणि सर्दीनं थोडा आवाज वेगळा येतो, तर समजून घ्या ताईंनो.
म्हणलं दोन बॉक्स, दोन अडीच ब्रास बसते म्हणलं. बॉक्साला सांगितलं मी, आज बॉक्सामध्ये एक ब्रास बसते म्हणलं.
या पद्धतीने मी आता कटिंग करून घेते आणि तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने कटिंग केली तर खूप छान असा तुमचा ब्लाऊज बसेल.
दहाचा का?
आणि पंचकोनी आकार आपल्या गळ्याचा आहे समोरचा, तो मी लगेच कट करून घेते इथं.
उद्या नऊ किती इथपर्यंतच येते संडास.
बघा समोरचा आपला हा एक पार्ट तयार झाला आहे. आता दुसरा पण आपण कट करून घेऊया.
पलीकडे साहेबाची ते आहे ना, साहेब पलीकडे साहेबाची कॅबिन आहे हो, कॅबिन तिकडे ते एवढीच आहे. दीड एक दीडच दीडच ब्रास बसते.
अशा पद्धतीने आता याची सुद्धा मी कटिंग करून घेते.
सगळं क्लासमेट टाकून देतो. दोन घंट्यात टाकून देतो.
सिल्की कपडा असल्यामुळे साईडने थोडा थोडा कपडा शिल्लक ठेवायचा आहे बघा ताईंनो. आणि तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
तळात कशी.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.